बिंदास करा कंप्लेंट. घंटा काही वाकडं होत नाही आमचं.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो बघा, मी आज काय आणलं टरबूज. तर मित्रांनो तुम्हाला प्रश्न पडला असेल या पडिकामध्ये कुठून आणली टरबूज. चला तर तुम्हाला दाखवतो टरबुजाचा फड आपल्या शेजारी आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत बघा. चला तर जाऊया टरबुजाच्या फडात. हां काय दिसणार नाही का मोबाईल?
अरे अरे मग कसं करला?
रुपये टन राहते तुम्हाला
काय रोजदारी पडते?
तरी बरंच लांब न्यायला लागेल नाही का?
सांग दोन चार. लांब कुठं आहे रे?
गाडी भरती आगळ डगळ मग बेशी ये किती सात आठ सरी दहा एक सऱ्या झाल्या असतील इकडे, दहा पंधरा एवढे वावरच राहील ना सगळं अजून.
मित्रांनो, टरबूज आहे जवळपास चार एकर, तर तीस पस्तीस टन निघाजोगता आहे, पण भाव भेटला नाही त्याला, पाच रुपये किलोनं भाव फक्त. आता तुम्हीच अंदाज लावा की एवढ्याच होईल टरबूज, तीस तीस टन होईल अंदाजी. तर त्याला खर्च झाला असेल जवळपास पन्नास ते साठ हजार रुपये, त्याच्यावर जास्त झाला असेल. काय करता मित्रांनो, शेतकरी माल खूप पिकवतो पण भाव लागत नाही. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा.